जय जय राम कृष्ण हरी। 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 जय जय राम कृष्ण।
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. भावधरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. भावधरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्रीगीता प्रश्नु अर्जुनेसी. हेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, भय कळी काळाचे नाही तया. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्रीगीता हा प्रश्नु अर्जुनेसी. एका जनार्दनी संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी, दृढधरी मनी ज्ञानेश्वरी. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्रीगीता हा प्रश्नु अर्जुनेसी. श्रीगीता हा प्रश्नु अर्जुनेसी. प्रस्तुत अभंग शांतिब्रह्म संत श्री एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा ज्ञानेश्वरीचे महत्त्व आणि त्याची फलश्रुती सांगणारा हा अभंग.
नाथ महाराजांनी ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण ज्या दिवशी केलं किंवा ज्या दिवशी त्यांचं संपूर्ण ज्ञानेश्वरी शुद्ध करून झाली ती तिथी होती भाद्रपद वद्य षष्ठी. आणि ह्या दिवशी ज्ञानेश्वरी, ग्रंथराज ज्ञानेश्वरी, ह्या ज्ञानेश्वरीला भावार्थ दीपिका आपण असं म्हणतो. आणि म्हणून ज्ञानेश्वरीचं निर्माण तिथी माहीत नसल्या कारणाने नाथ महाराजांनी ज्या दिवशी ही शुद्ध केली त्या तिथीला आपण ज्ञानेश्वरी जयंती असं वारकरी संप्रदायामध्ये आपण त्याचं समजतो. आणि ही वारकऱ्यांची परंपरा आहे की ह्या तिथीला आपण ज्ञानेश्वरी जयंती आपण साजरी करतो. ह्या अभंगामध्ये नाथ महाराज असं म्हणतात की भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, की भाव धरून ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. आता भाव धरून ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे असं नाथ महाराज का म्हणतात, तर ज्ञानेश्वरीमध्ये माऊली स्वतः असं म्हणतात की माझा मराठीचा बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. म्हणजे अमृतापेक्षाही ह्याच्यामध्ये ज्ञान, अमृत ज्ञान भरलेलं आहे असं माऊली म्हणतात. आणि ते संपादन करण्यासाठी नाथ महाराज सामान्य भाविक किंवा वारकऱ्याला असं म्हणतात की कशी वाचावी, तर भाव धरोनिया वाची ज्ञानेश्वरी. आणि जर भाव धरून जर त्या ज्ञानेश्वरीचं वाचन केलं तर त्याची फलश्रुती काय, कृपा करी हरी तयावरी. मग त्या भगवंताची कृपा त्या साधकावरती होते. संत जनाबाई ज्ञानेश्वरीचं महत्त्व सांगताना असं म्हणतात की वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वर त्या टीकेसी, ज्ञान होय मुडा मूर्ख अति त्या दगडा, वाचिल जो कोणी जनी त्यासी लोटांगणी. आणि म्हणून नाथ महाराज असं म्हणतात की त्या भगवंताची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सद्भावाने किंवा आपण कशी ती वाचली पाहिजे तर आपल्या आंतरिक भावाने आपण ती वाचणं गरजेचं आहे. भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. मग कृपा तो हरी कृपा का करणार? कारण स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेसी. आता साक्षात ज्ञानेश्वरी म्हणजेच भावार्थ दीपिका ही कोणी लिहिली तर आमच्या सच्चिदानंद बाबांनी. पण ती सांगितली कोणी तर माऊलींनी. आणि माऊलींना जर आपण जर आपण पाहिलं तर माऊली कोण? तर महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. आणि म्हणून नाथ महाराज असं म्हणतायत की स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेसी. त्या भगवंताला ही गीता भावार्थ दीपिका ही सामान्य माणसापर्यंत किंवा सामान्य भाविकापर्यंत आणायची होती. आणि म्हणून अर्जुनाच्या निमित्तानं अर्जुनाला त्या रणभूमीवरती म्हणजे तिथे ने नेऊन ते जे प्रश्न होते ते भगवंताचेच प्रश्न आणि भगवंताचेच उत्तर, फक्त अर्जुन निमित्त होता तिथे. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेसी. आणि जर हेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, जर ह्या ज्ञानेश्वरीचं वाचन केलं आणि जर त्याचं साठवण केलं, वाचे वदता साचे, म्हणून नामदेव महाराज पण काय म्हणतात की नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. ती एक ओवी जरी अनुभवली तरी नाथ महाराज जे म्हणतायत की हेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, भय कळीकाळाचे नाही तया. मग त्याला कळीकाळापासून घाबरण्याचं कारण नाही. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्नू अर्जुनेसी. आणि म्हणून नाथ महाराज शेवटच्या चरणामध्ये चरणात असं सांगतायत की एका जनार्दनी संशय सांडोनी, की जी काय तुमच्या मनात संशय येईल ते संशय बाजूला सारा. एका जनार्दनी संशय सांडोनी दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. की ह्याच्यानी होईलच का, कसं होईल, किती काय करावं लागेल वगैरे वगैरे, काहीही संशय मनात आणू नका. एका जनार्दनी संशय सांडोनी दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. त्या मनाने त्या ज्ञानेश्वरीला दृढ धरून ठेवा, त्याच्यावर विश्वास ठेवा. का तर भगवत प्राप्तीसाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात, एक ज्ञान आणि दुसरं भक्ती. भक्तीसाठी सद्गुरू आहेत आणि ज्ञानासाठी ग्रंथ आहेत. आपल्याकडे वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानेश्वरी, ज्याला आपण भावार्थ दीपिका म्हणतो, नाथ महाराजांचा भागवत आणि तुकोबारायांचा गाथा, ह्याच्याने आपल्यात काय होणार आहे तर ज्ञान आपल्यामध्ये येणार आहे. आणि भक्ती आपल्याला कोण देणार आहे तर सद्गुरू. ह्या दोघांचं जे मिलन आहे आणि त्या मिलनाने म्हणजे ज्ञानाने आणि भक्तीने काय होणार आहे तर त्या भगवंताची जी प्राप्ती आहे ती सहज होणार आहे आणि सुलभतेने होणार आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.